अकोला जिल्ह्यातील murtijapur शहरात 100 आणि 50 रुपयांच्या बनावट नोटा चलनात आल्याने खळबळ उडाली आहे. अपर्णा मेडिकल नावाच्या दुकानात महिलांकडून या बनावट नोटा दिल्या गेल्याचे समोर आले आहे. दुकानदाराने या नोटा बँकेत जमा केल्या असता त्या बनावट असल्याचे उघड झाले. यानंतर पोलिसांनी दुकानदाराकडून या नोटा जप्त केल्या आहेत. बनावट नोटा खऱ्या नोटांसारख्याच दिसत असल्याने अनेकांना फसवण्यात आले आहे. या नोटांचा रंग, रूप आणि आकार खऱ्या नोटांसारखाच आहे. बनावट नोटा समोर आल्याने अनेक दुकानांमध्ये 100 आणि 50 रुपयांच्या नोटा स्वीकारण्यास नकार दिला जात आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि बनावट नोटा छापणाऱ्या आणि पसरवणाऱ्यांना शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना बनावट नोटांपासून सावध राहण्याचे आणि व्यवहार करताना नोटांची काळजीपूर्वक तपासणी करण्याचे आवाहन केले आहे.
प्रयत्न करतो आहे, पण नेमकी ही 100ची कोणी दिल्या गेली हा छडा आणखी म्हणजे फुटेजमधून नाही मिळाला. पण यापूर्वीची जी 50ची नोट होती ती मात्र एक लेडीज सकाळी सकाळी 9च्या दरम्यान लहान मुलांचे डायपर मागायला आली आणि इथे नोट ठेवून निघून चालली गेली. मी तिच्यावर विश्वास ठेवला, पण काही कालांतराने मला लक्षात आलं की ही नोट नेमका गर्दीचा फायदा घेऊन किंवा आपल्या इथे येणारे लोक हे मजबूर असतात किंवा धावपळीत असतात किंवा अर्जंट असतात, त्या निमित्ताने एवढ्या बारकाईने आपण त्या नोटा बघत नाही, जेणेकरून आपलं त्यांना सहकार्य व्हावं या उद्देशाने. पण मात्र या एका महिन्यामध्ये मला नेमक्या दोन 50च्या व एक काल आणि आज मिळून एक 100ची अशा 3 नोटा मला आल्या, जी मी मागील 50ची फाडून फेकून दिली, कुणाला दिली नाही. आजच्या मात्र ह्या मी तुम्हाला दोन्ही दाखवल्या. तर हा प्रकार नेमका बरेच दिवसापासून murtijapurमध्ये चालू असावा, त्याचा छडा लागलाच पाहिजे.